होलिकाची कथा. हिंदू धर्मात वर्णन केलेल्या कथेनुसार हिरण्यकशिपू नामक एक राक्षस राजा होता. त्याने कठोर तपस्या करून देवतांकडून वरदान मिळवले होते की तो पृथ्वीवर मरणार नाही, आकाशात मरणार नाही, दिवसा किंवा रात्री मरणार नाही, कोणत्याही अस्त्र शस्त्राने मरणार नाही, घराबाहेर किंवा घरात मरणार नाही आणि मनुष्य किंवा पशु कोणीही त्याला मारू शकणार नाही. हे वरदान मिळाल्यावर तो स्वतःला अमर समजू लागला आणि प्रजेवर अत्याचार करायला सुरुवात केली. वरदानाच्या गर्वात तो स्वतःला ईश्वर समजू लागला आणि लोकांना स्वतःची पूजा करण्यास भाग पाडू लागला. पण त्याचा पुत्र प्रल्हाद, जो एक छोटासा बालक होता, तो त्याच्या विरोधात उभा राहिला. एके दिवशी हिरण्यकशिपूने प्रल्हादला विचारले, पुत्रा, तुझा सर्वात मोठा धर्म काय आहे? प्रल्हाद म्हणाला, पिताजी, प्रत्येक प्राणीचा सर्वात मोठा धर्म हाच आहे की भगवान विष्णूच्या भक्तीत आयुष्य घालवावे. हे ऐकून हिरण्यकशिपू क्रोधाने भडकला. तू माझ्या सर्वात मोठ्या शत्रूची पूजा करण्याची हिंमत कशी केलीस? प्रल्हाद शांतपणे म्हणाला, पिताजी, क्रोध करू नका. एकदा तुम्हीही विष्णूचे नाम घ्या, तुमचे मन पवित्र होईल. हे ऐकून हिरण्यकशिपूने प्रल्हादला धक्का देऊन खाली पाडले आणि मारण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्येक वेळी भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद वाचत असे. हिरण्यकशिपूने त्याला डोंगरावरून फेकून दिले, सापांच्या तुरुंगात टाकले, हत्तीच्या पायाखाली कुचलण्यास सांगितले, पण प्रल्हाद अढळ राहिला. शेवटी हिरण्यकशिपूने आपल्या बहीण होलिकेला बोलावले. होलिकेला अग्नीत न जाळणारा एक दिव्य वस्त्र मिळालेला होता. हिरण्यकशिपूने तिला सांगितले, या वस्त्राच्या साहाय्याने प्रल्हादला जाळून टाक. होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन चितेत बसली, पण विष्णूच्या कृपेने वस्त्र होलिकेकडे गेले आणि ती जळाली, तर प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्या दिवसापासून होळीचे उत्सव साजरे केले जातात. होलिका दहन आणि रंगपंचमी ही प्रल्हादच्या विष्णुभक्तीची आणि बुराईवर रस्त्याच्या विजयाची स्मृती म्हणून साजरी होते. प्रेक्षकांनो, आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.